बसमध्ये जागा नाही, दुसऱ्या बसनं या असं म्हणताच 7 ते 8 जणांनी चालकाला मारहाण केली. मारहाण होत असताना चालकाला हृदयविकाराचा झटका आला. ही घटना परळी तालुक्यातील शिरसाळा इथं बुधवारी दुपारी 12 वाजता घडली. परळी आगाराची बस MH 20 BL 2923 Shirsala येथून बीडकडे जात होती. या बसमध्ये आधीच 82 प्रवासी बसले होते. बस चालक नागनाथ गित्ते व महिला वाहक रंजना कोळी यांनी शिरसाळे येथील प्रवाशांना दुसऱ्या बसनं या असं सांगत असताना गर्दी जमली व बसचा दरवाजा लागत नसल्यानं बस चालक खाली उतरून बाजूला सरका असं म्हणताच 8 जणांनी बस चालक नागनाथ गित्ते व रंजना अभिमान कोळी यांना दोघांना शिवीगाळ करत धक्काबुक्की केली. मारहाण होत असताना चालक गित्ते यांना हृदयविकाराचा झटका आला. त्यांच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार करण्यात आले. शासकीय कामात अडथळा केल्याप्रकरणी शिरसाळा पोलिसात चौघांवर गुन्हा दाखल करण्यात आला असून इतर 5 ते 6 जण असल्याची माहिती पोलीस सूत्रांकडून कळली आहे. पोलीस तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक गोरखनाथ दहिफळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक आनंद जाधव करत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.